नमस्कार मित्रांनो, बारावी संपूर्ण इतिहास या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आजचा हा आपला शेवटचा टॉपिक आहे बदलता भारत भाग दोन हा आपण पाहणार आहोत. संपूर्ण मित्रांनो आपण हे चॅप्टर कव्हर केलेले आहेत विथ इम्पॉर्टंट नोट्स तुम्ही पाहिले असतील. हे सर्व चॅप्टर आपण इथे कव्हर केलेले आहेत, तर त्याच्या नोट्ससुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही हे सर्व व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यापासून पाहिले चॅप्टर वनपासून तर तुम्हाला याचा नक्की फायदा होणार आहे. तसेच हा जो चॅप्टर बारा बदलता भारत भाग दोन आहे हा आपला शेवटचा चॅप्टर ठरणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. शेवटचा टॉपिक आहे, त्याचबरोबर आपण पॉलिटी या विषयाची सुद्धा संपूर्ण बारावीचे जे पॉलिटी सब्जेक्ट आहे त्या सब्जेक्टवरती आपण सर्व चॅप्टरचा याच पद्धतीने अभ्यास घेणार आहोत. तर मित्रांनो हे आज मी तुम्हाला त्याचं हे देतो, एक क्ल्यू देतो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तो तोही तुमच्यासाठी, ती सिरीज तुमच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट ठरणार आहे. तर मित्रांनो सुरुवात करूया. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भारत सरकारचा आरोग्य विभागामार्फत टिंबटिंब लसीकरणाची मोहीम सुरू झाली. तर मित्रांनो पल्स पोलिओ या लसीकरणासाठी मित्रांनो एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भारत सरकारचा आरोग्य विभागातर्फे मोहीम सुरू झाली होती. त्यानंतर त्यानंतरचा क्वेश्चन पहा, एर्नाकुलम हा हंड्रेड पर्सेंट साक्षर जिल्हा टिंबटिंब या राज्यात आहे. तर एर्नाकुलम हा हंड्रेड पर्सेंट साक्षर जिल्हा केरळ या राज्यात आहे. त्यानंतर पहा चुकीची जोडी दुरुस्त करायची आहे. तर चुकीची जोडी पहा, सी स्कॅप ही चुकीची जोडी आहे. गिधाडांचे संरक्षण करणारी संस्था आहे ही सी स्कॅप म्हणून. तर ह्या संस्था आहेत जे पा कोणत्या तरी घटकाचे संरक्षण करतात त्याच्या रिलेटेड आपल्याला विचारले गेले आहे. तर हे सर्व चारी चारी तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग कशाचे संरक्षण कर संरक्षण करतो? तर मानवी हक्कांचे संरक्षण करतो. Centre for science and environment कशासाठी आहे? तर दिल्लीतील प्रदूषणाचा अभ्यास करण्यासाठी आहे. सी स्कॅप आपण पाहिलं, गिधाडांचे संरक्षण करणारी संस्था आहे. त्यानंतर इंटॅक, इंटॅक ही जी आहे ती मित्रांनो वारसाविषयी जतन व जागृती करणारी संस्था आहे. त्यानंतर पहा ठिकाण, व्यक्ती, घटना या संबंधी आपण ओळखायचं आहे. मानवाधिकार संरक्षण कायद्यान्वये स्थापन झालेला आयोग राष्ट्रीय मानवाधिकार आयोग असा संबोधला जातो. त्यानंतर बघा भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान मिळवणारा खेळाडू कोण आहे? तर सचिन तेंडुलकर आहे. त्यानंतर पहा संकल्पचक्र पुरस्कार आहे मित्रांनो, क्रीडा क्षेत्रातील पुरस्कार आपल्याला इथे विचारले आहेत. बऱ्याच वेळा तुम्ही क्वेश्चन पाहिला असेल मित्रांनो, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, ध्यानचंद लाईफ टाईम पुरस्कार, अचिव्हमेंट पुरस्कार आणि राष्ट्रीय खेळ प्रोत्साहन पुरस्कार. तर मित्रांनो चालू घडामोडीवरती यावरती क्वेश्चन नक्कीच असतो. हे पुरस्कारवरती मित्रांनो कोणाला भेटला, दरवर्षी कोणाला भेटतोय हे तुम्ही लक्षात ठेवा. फक्त हे चार पुरस्कार, या चार पुरस्कारावरच तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. त्यानंतर पहा टपाल ह्याचा स्पीड पोस्ट काय आहे? तर एकोणीसशे शहाऐंशी साली टपाल खात्याने स्पीड पोस्टची सेवा सुरू केली. सध्या साध्या टपालाचे पत्र पोहोचवण्यासाठी खूप काळ लागतो, तसेच पत्र पोहोचवले की नाही याची शाश्वतीही नसते. स्पीड पोस्टाने पत्र पाठवल्याचा पोहोचल्याचा पाठवणाऱ्याला एस एम एस येतो, त्यामुळे ही सेवा विश्वसनीय व गतिमान झाली आहे. तर मित्रांनो त्याचे फायदे आपल्या देशाला काय आहेत ते दिलेले आहे. वायू प्रदूषण कसं होतंय, त्यावरचे उपाय काय आहेत आणि कसं आपला भारत देश करतोय हे पण दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय पोलिओ निर्मूलन मित्रांनो पंच्याण्णवमध्ये आपण पाहिलं पल्स पोलिओ लसीकरणाची मो मोहीम सुरू केली होती. जागतिक आरोग्य संघटना हू जे युनिसेफ, रोटरी इंटरनॅशनल आणि भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने ही मोहीम राबवण्यात आली होती. पोलिओ रोगाचे भारतातून उच्चाटन करणे व पाच वर्ष वयोगटापर्यंतचे एकही बालक लसीकरण यातून वगळले जाणार नाही यासाठी पाहणी करणे या मोहिमेचे उद्दिष्ट होते. ही मोहीम मोहीम मित्रांनो यशस्वी होण्यासाठी काही लोकांनी याचे महत्त्व पटवून देण्यासाठी शिबिरे घेणे, घरोघरी लसीकरण करणे, प्रसार माध्यमातून जाहिराती देणे अशा उपायांचा अवलंब करून शासन लोकांना जागृती घडवून आणत होते. तर मित्रांनो यावरती आपलं मत काय आहे म्हणजेच एक थोडक्यात आपण नोट्स काढलेले आहेत. संरक्षण विषयक सराव दोन राष्ट्रांनी एकत्र एकत्र करणे आवश्यक असते. कारण काय तर मित्रांनो अशा लष्करी सरावामुळे एकमेकांच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाची देवाणघेवाण होते. दहशतवाद्यांशी कसा मुकाबला करायचा याची माहिती मिळते. दहशतवाद्यांशी मुकाबला करताना कोणते मार्ग हाताळायचे असतात याची माहिती मिळते. शहरी भागात दुर्गम प्रदेशात लष्करी समस्यांना कसे तोंड द्यायचे याचे प्रशिक्षण सैन्याला मिळते. आपल्या राष्ट्राच्या क्षमता आणि मर्यादा माहीत होतात. त्यातूनच लष्कर व शस्त्रास्त्रे यांच्या आधुनिकीकरणाची गरज, शासनाचे शिक सैन्याचे प्रशिक्षण व क्षमता वाढवणे इत्यादीबाबत उपाययोजना करण्याची संधी मिळते. त्यानंतर मित्रांनो पर्यटन स्थळांची काळजी का घ्यायची आहे तर मित्रांनो हे सर्व रिझन आपल्याला दिलेले आहेत. त्यामुळे आपला जी डी पी सुद्धा वाढतो हे पण माहीत आहे आपल्याला मित्रांनो. तर सर्व इम्पॉर्टंट टॉपिक्स आपण इथे कव्हर केलेले आहेत. तुम्ही इथे हा व्हिडिओ पॉज करून मित्रांनो हा टॉपिकही वाचून घ्या, इम्पॉर्टंट आहे. तर संपूर्ण आपलं इतिहास जे आहे, इतिहासाचं जे बुक आहे ते मित्रांनो आपण कव्हर केलेलं आहे. तुम्हाला जर हे बुक हवं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल आहे स्पर्धा पंच नावाने, त्या चॅनलवरती तुम्हाला हे बुक भेटेल. हे संपूर्ण बुक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेलं आहे. तर मित्रांनो व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.